ओ my व बबिता, मी तुझ्याच घरी येत होती आता. अं, शांताबाईच्या घरी चालली ना तू? अं, हो पद्माताई, अं, तुम्ही बरोबर ओळखलं, शांताबाईच्या घरीच चालली आता. माहिती गंगाबाईच्या इनीले पावन आहे ना शांताबाईच्या घरी, शांताबाईनं बोलावलं स्वयंपाकाले. अं, हो ना, मला बोलावलं म्हणून त्यासाठीच चालली होती. अं, चाल मग आता संग संग जाऊ. अं, हो चला चला. अं, माय बाई, गंगाबाईची इनले शांताबाई पावनचारही करते. अं, तसं तर आपल्या बी घरी अं, नाही पावनचार झाला आपल्याच्यानं, तर कमीत कमी चहा झाले तरी बोलावं लागेन बाई, नाही काय? हा गंगाबाईची नाही तर आपल्या घरी चहा प्यायला नाश्ता करायला तरी बोलावं लागेन. हो बिचारे बबिता, माये घरी बोलावं लागेन हो. पण माई सासू भले टिंग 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 लावते, कोणी आलं म्हणजे तिच्या न- जसं काही नाकालेच उभरते. काय करा सांग, कोणी घरी पाहुणा आला की तिच्या नाकावर बसला. अशी बदमाश बाई आहे कुठे जगात नाही पाहिली. अव मा माहेर तर कुत्रे सैन नाही करत ते, पण कोणी आलं गेलं तर त्यालाही सैन नाही करत. फक्त तिचं गणगोत, तिची पोरगी, तिचा भाऊ, तिची बहीण, तिचं गणगोत आलं म्हणजे खुश राहते बुडी. आणि दुसरं कोणी आलं की तिचं नाकावरच बसते ना व जाऊन. हो माय, हो ना व, द्या ना धाडून तिकडे या बुडील, नाही तर त्या मोठ्या जेठात तुमच्या तो आला बी राहते आणि तुम्हीच करोड अंगावर घेऊन पडता. एवढी गरीब परिस्थिती आता समजा अंगावरच काम आहे की नाही तुमचं म्हणा, काम आहे म्हणा. आता भाऊ बी ॲटोत चालवतात की नाही, आता ॲटोत काय उरते व, आणि त्यात ते बुडगी बी त्रास देते. हो ना बाई, जात नाही ते बुडी, जात नाही ना, लोटल्यान जात नाही. आणि ते माई मोठे जेठाने उलसा काट नाही काढत. माई बी टँडर आहेत ना, ते नोकरीवाले आहेत ना, टँडर आहेत, मग ते काय या बुडगीला सेन करतात व. हो ना बाई, तसं नाही बाई पद्माताई. आता सासू सासऱ्याले माय बापाला कोणी नस नस करते काय? हा आता आमच्या घरी तुम्ही पाहत नाही का मामाजी किती चांगला वागवतो आम्ही? पण बाई त्या लायकीचे पाहिजेत बी ना होते. हा त्या लायकीचे सासू सासरे मायबाप पाहिजेत बी ना. अन तुमची बाई बुटगी अलगच आहे बाई. अं, खाते कुठे लगे गुण कुठचे गायते, खाते तुमच्या घरी. हा मोठं चुकू चुक खाते, मोठ्या पोराचे गुण गायते, अशी आहे नाही बुडी. म्हणून या बुडगीला असं म्हणा लागते. तुम्ही म्हणता की कशी बोलते बबिता माया सासूले, पण तुझ्या सासू उचल ढंग नाही बाई व. हो ना, माहित आहे मले, मले नाही येत राग गीक, माहित आहे मले बुडगी त्याच लायकीची आहे. जाऊ दे आता, काय करतं माय बाई. आता इतके वर्ष वागवलं, चौदा पंधरा वर्ष लग्नाला झाले वागूनच राहिली. आता काय माय बाई, आता वागवाच लागते आता. असं आहे ना, आता आपण पहिले पहिल्यांपासून करत आलो की नाही, तर आपल्यालाच करा लागते. लहान असून मोठेपणा घ्यायला लागलं मला तर. जाऊ दे, काय करतं. चाल बापा चाल, शांताबाई वाट पाहत अशीन. हो बापा चला चला, अरे शांताबाई म्हणे स्वयंपाक झाल्यावर आल्या का नुसतं जेवाय जेवायला झाल्या काय?
आता आम्ही तर चाललो शांताबाईच्या घरी स्वयंपाक करायले आणि मग जेवायले. आता तुम्ही आमचा व्हिडिओ पुरा पहा. हा, पण एक काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बा. हा, सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि व्हिडिओला लाईक करा. हा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर मग कसं तुम्ही पटापट सबस्क्राईब करसाल तर आपलं चॅनल पटापट पुढे जाईल. तुम्हाला खरं सांगू का माझ्या बहिणी भावांनो, तुमच्यापासून काय लपवायचं? खरं सांगू काय, मी तुम्हाला रोज म्हणतो सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. काहून म्हणतो? कारण की तुमच्या या शांताबाईचं स्वप्न आहे, स्वप्न आहे की आपल्याही चॅनलले सिल्वर बटन भेटलं पाहिजे. आ आपल्या यूट्यूबकडून सिल्वर बटन भेटलं पाहिजे. पण सिल्वर बटन भेटासाठी मला तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. म्हणून म्हणतो तुम्ही सबस्क्राईब करा चॅनल, पटापट पटापट सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा.
द्या ना बाई, मला करू द्या ना काही. तुम्ही मला काहीच नाही करू देऊन राहिल्या, जशी काही मी नवाडी पाहुणी नाही. बसा आता इन बाई, तुम्ही हायच पाहुणे. इन बाई कोण कामं करून कशी काय घेऊ मी? बसा बसा. असं जरुरी आहे काय की पोरीची माया म्हणून कामं केलेच पाहिजे? नाही, बसा. आहेत ना आता. आणि तसं बी मी पदमाले बबिताले बोलावलं होतं, पण ते अजून आलेच नाही. काहून तर काय माहीत. आता त्याच्या बी घरी काम आहे. पद्माची सासू बी भली हे आहे बाई व. अन कुठे जाऊ देत नाही तिले, की कुठे जायचं म्हटलं की पहिले साळकाठी आणते, म्हणून नशीन आली. आणि बबिताच्या मागं ते पाणीपुरीचा धंदा आहे त्या मुरली भाऊचा, त्याच्याने तिले उशीर होते. अं, तरी मी पुऱ्या घरादाराला जेवायला सांगितलं होतं बरं, पण हे बबिता भली बदमाश आहे. नाही म्हणते शांताबाई काय साजरं लागते, अशी करते. नाही आणीन ते कोणाले. मग असं करावं लागेल मला, त्याला डब्बात देऊन द्या लागेल दोघीच्या घरी.
हो, डब्बा देऊन देजो. आता माई घरी पाय ना, मंगेश आणि योगेश काही येत नाही आणि तेही काही येत नाहीत मंगेशचे बाबा. हा, आता त्या प्रियाले तिकडे स्वयंपाक करा इकडे. तिले म्हटलं मी जरा ती लवकर लवकर चालली ये जो, तेवढा हातभार लावू लागशील.
आता तिले कायले म्हटली होती या हातभार लावू लागेल ये जो म्हणून? हा, दो जीवाची बाई ते, तिले कायले म्हटलं हातभार लावू लागेल ये जो? अ, येईन तर येईन म्हटलं, त्या डब्बाच घेऊन जातो तिच्यासाठी, कुठे तिले तकलीफ देतो? हा ना, आता आपण एवढ्या जणी करेले. तुम्ही बी ना शांताबाई फालतूच एवढाच एवढं गो- गोर घातला. अं, काय मी काय नवाडी पाहुणे होती काय? कायलेच बाई आंबे गिंबे बोलावले आमराईतून तुमच्या. हा, कायलेच बसले एवढं करत एकट्या बाईसाठी? <laughs> मी आणि आणले बा आंबे, तुमच्या युवायनं आणले, तुमच्या युवायनं, हो तुमच्या भावानं आणले आंबे. म्हणे माझ्या बहिणीले रस खा खाऊ घाला पुरणाची पोळी. म्हटलं पुरणाची पोळी आता वक्तावर काही करत नाही, पण आंब्याचा रस जरूर तुमच्या बहिणीला खाऊ घालतो.
हो ना बाई, सांगा बरं आता भाऊ ना आणले नाही काय? काय माय बाई, हो ना भाऊ बी बाई काय बरं नसते आणले तर काय व. हं, आता आणले नाही नाही म्हणता येत.
आता ही वैभवानं आणले म्हटल्यावर खास लागतील बाई तुम्हाला. आता माया घरचा तर राहिलाच अजून.
आता माय तिकडे आहे काय आता जाऊ द्या ना माईन बाई तुम्ही. आता मला घरी जायची पडली. आता इथं खाल्ला ना शांताबाईच्या घरी, तुमच्या घरी नाही खात आता. तुमच्या घरी हमेशाच खाल्ल्या जाते.
नाही व माय, माया घरून का बिना पावन करायला जाता का माय बाई काही बी आपलं?
हो ना, काही बी आपलं नाही नाही सगळ्याच्या घरी पावनचार खावा. आता इनबाई आल्याय तर मग नाही तर काय, इवायच्या काळात पावनचार खाऊनच जा लागत असते इनीले.
पाय व शांताबाई, उशीर झाला वा आम्हाला. लगेच स्वयंपाकाला लागले का हो तुम्ही?
मग नाही तर काय, बापा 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 इतका टाईम असते काय? हा पाहून पाहून वाट पाहून पाहून थकली, स्वयंपाकाला लागली.
हो शांताबाई, पण एवढं घरचं अर्थ करून नाही काय टाइमच झाला बिचाऱ्यावर. अं, फक्त भाजी न- झाली ना, अजून सगळं राहिलं ना?
झाला झाला, वरण भात झाला, कढी झाली, आता फक्त पोळ्या राहिल्या आणि भजे राहिले.
अं, जा शांताबाई बसा तुम्ही तिकडल्या घरात, मग बाई संग आम्ही पटकन करतो दोघी जणी. नाही व, आम्ही करू लागतो ना तुले. नाही नाही, राहू द्या, बसा तुम्ही आता. आता भजेन पोळे अजूनच राहिले की नाही आटम. आंब्याचा रसही केला काय व?
हो, आंब्याचा रस मी करून घेतला आणि फ्रिजात ठेवला. इनबाईनच पिळले आंबे.
असं काय, बरं बरं करतो मग भरं भरं एवढं.
बापरे, खूपच उशीर झाला. आई काय म्हणतील, शांता काकू काय म्हणतील, किती उशीर केला प्रियानं, काहीच हातभार लावू लागला नाही. घरचं करता करता उशीरच झाला बापा. बापरे, कुत्रा कुत्रा, मला भीती वाटते कुत्र्याची, भुकून नाही राहिला हा. बापरे. आई आई आई, पडली मी. ओ बापा रे बापा. अ, प्रिया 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 उठ बेटा, उठ उठ उठ. हा, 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 हा. जब्बर वाराचा बोकडा. हा. प्रिया उठ बेटा, उठ उठ बाई उठ, प्रिया उठ. लागलं का प्रिया तुला लागलं का? बाई प्रिया पोटावरच पडली ना बाबा देवा. प्रिया कशी काय पडली प्रिया तू? कशी काय कुठं चालली होती तू एवढ्या लगबगीनं कुठं चालली होती? आणि गंगा कुठे गेली? कुठे गेली गंगा ती सासू? माहित नाही का तिले? माहित नाही काय? दोन जीवाची आपली सून आहे, एकटी टाकून कुठे चालली गेली तुले?
मोनिका काकू, आता म- म- माझ्या बाळाला काही होईल का? मोनिका काकू, आई का आई शांता मावशीच्या घरी गेल्या. मग शांता मावशीच्या घरी मी चालली होती.
असं तिथं आहे का ते? हा, थांब थांब, तिला आता फोन लावतो. काकू नाही काकू, आ- आईला फोन नका लावू, आई मला खूप ओरडतील. प्रिया शांत बाई तू, आपल्याला दवाखान्यात दाखवाच लागेल ना बाई. हा काय आहे काय नाही, दवाखान्यात दाखवाच लागेल ना. आ, नाही नाही, मला तिला फोन लावाच लागेल बाई. एवढी मोठी गोष्ट कशी काय लपवून ठेवू मी तिच्यापासून? Hello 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 Ganga, Ganga लवकर ये, लवकर ये बरं इथं इथं ये बरं लवकर. ह्या म- ममताच्या घराच्या समोर ये बरं जरा शिक. काऊन बा मोनिका, काय झालं? आवा गंगा, सांबार चौकशा नको करू, ये पटकन ये लवकर. अव मोनिका, माय इन बाई पावन सर शांताबाईच्या घरी, तर मी इकडे आहो. सांगतो काय झालं तर. अ, येईन मग संध्याकाळी येईन मग. अव मॅट डोक्षाची ये ना पटकन ये ना. ते प्रिया पडली ना, पाय घसरून पडली नाही प्रिया, या मागे कुत्रं लागलं होतं ना. काय क- काय म्हटलं ते? प्रिया पडली? अरे बाप रे बाप, आली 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 मोनिका. ती ती- तिले तिले गिरी बुद्ध बसून ठेव, मी आलीच. ओ my व शांताबाई, शांताबाई, प्रिया पडली मग. गंगा घाबरू नको, ये तू ये, शांत दे, ये ये.